या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे शहर संघटिका मीनल दास यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग क्रमांक वीस व एकवीससाठी शबाना मोहसिन शेख यांची उपशहर संघटिका म्हणून नियुक्ती करण्यात आली. मीनल दास यांनी शबाना शेख यांच्या कार्याचे कौतुक करत पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. निवड होताच नूतन उपशहर संघटिका शबाना शेख म्हणाल्या, माझ्यावरती पक्षाने जी जबाबदारी सोपवली आहे हे उत्कृष्टपणे पार पाडेल, पक्षाचं नाव उज्ज्वल करेन, जनसामान्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन, असा विश्वास शबाना शेख यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महिला शहर संघटिका मीनल दास, नूतन महिला उपशहर संघटिका शबाना शेख व महिला पदाधिकारी कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
आज अयोध्यानगर प्रभाग क्रमांक वीस एकवीस या ठिकाणी शबाना शेख ह्या ताई आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी उपशहर संघटिका म्हणून यांची आज नियुक्ती करत आहोत. प्रभाग क्रमांक वीस आणि प्रभाग क्रमांक एकवीस या ठिकाणी ताईंची नियुक्ती करत आहोत. त्यांना ही मोठी जबाबदारी सोपवत आहोत आपण. आपण मागे बघितलं, विधानसभेची निवडणुका होत्या, आपल्या पक्षाकडनं अमरदादा पाटील यांना तिकीट दिलं होतं, उभा केलं होतं. त्यावेळेस या ताईंचं कार्य मीच नाही तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. दिवस रात्र ताईंनी कुठल्याच गोष्टीचा विचार केला नव्हता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत अहोरात्र असं ताईंनी कष्ट घेतलेलं आहे. या ठिकाणी महिलांची प्रचार यंत्रणा लावली होती. अनेक ताईंच्या पाठीमागे महिलांचं संघटन खूप चांगलं आहे, खूप मोठी ताकद आहे ताईंच्या पाठीमागे. ठरवले होते की प्रभाग क्रमांक एकवीसची जबाबदारी ताईंना नक्कीच द्यावी. ने आपल्या शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्याच ताई मी तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि एक विश्वास व्यक्त करते.